असं जगात कुठल्या तरी फेस्टिवलमध्ये पाठवायचं म्हणून आपण सिनेमा नाही बनवत. मी जेव्हा बनवत होतो तेव्हा मी माझ्या प्रेक्षकांसाठीच बनवत होतो. आत्तापर्यंत ऑस्ट्रेलिया किंवा जर्मनी, नॉर्वे आणि आता पुढच्या महिन्यात टोरंटोमध्ये पण त्याचं स्क्रीनिंग आहे.
ह्या सगळ्या प्रवासात एक स्वप्न त्यावेळेला पाहिलं असशील, पहिला सिनेमा, पहिली स्टँडी प्लाझाला ज्या वेळेला लागली आणि तुझी पहिली पोस्ट आली, सकाळी आठ साडेआठला जाऊन तू पाहिलंस, नेमकं मनात काय दाटलं होतं आशिष?
तिथे जाईपर्यंत मला काय, मी एका प्रवासावरून आलो होतो. मी औरंगाबादवरून परत येत होतो, एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी गेलो होतो. येताना मी दादरला उतरलो आणि मला लक्षात आलं की अरे प्लाझामध्ये लागली आहे स्टँडिंग. तर मी अगदी कॅज्युअली तिकडे बघायला गेलो आणि जेव्हा मी ते बघितलं की एक ऑडिटोरियमच्या बाहेर ते आहे, एक आता काही दिवसांनी तो दरवाजा उघडेल आणि त्या दरवाजात माझा सिनेमा बघायला प्रेक्षक जातील, तर ही एक खूपच ओव्हरवेल्मिंग एक मोमेंट होती माझ्यासाठी. म्हणजे I can't tell you in words, म्हणजे असं सांगता येणार नाही मला.
निश्चित ह्या सगळ्यात ज्यावेळेला बर्लिनाले किंवा ह्याच्यामधला असणारा जो एक ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे त्या सगळ्याचा, आज भारतीय प्रेक्षकांसमोर मराठी असं नाही म्हणत मी, कारण लँग्वेज ज्या वेळेला परेश आणि तू मिळून करताय तर ती ग्लोबल अपिलिंग आहे म्हणून मी वैश्विक म्हणतोय. त्या समोर आणताना नेमक्या काय भावना दाटलेल्या आहेत? पोटात डायनासोर की फुलपाखरं?
डायनॉसॉर शंभर टक्के. जेव्हा ॲक्च्युली बर्लिनचा जो किस्सा, म्हणजे बर्लिनला गेल्यानंतर तिथे जे शेवटी क्वेश्चन आन्सर्स होतात तेव्हा काही लोकांनी मला हा प्रश्न विचारला की तुमचा सिनेमा जागतिक पातळीवरती कळेल लोकांना किंवा काही गोष्टी कदाचित मिस होतील याची भीती नाही का वाटली? पण मी तिथे काहीतरी थातूरमातूर उत्तर दिलं होतं. पण नंतर मी जेव्हा विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की असं जगात कुठल्या तरी फेस्टिवलमध्ये पाठवायचं म्हणून आपण सिनेमा नाही बनवत. मी जेव्हा बनवत होतो तेव्हा मी माझ्या प्रेक्षकांसाठीच बनवत होतो. मला जे आवडेल तेच मी बनवत होतो. आणि ते जे म्हणणं असतं की जितकं तुम्ही वैयक्तिक बनवाल तेवढं ते जास्त युनिव्हर्सल होतं, ते ह्या सिनेमाच्या बाबतीत खरं झाल्याचं मला कळलं. कारण आत्तापर्यंत ऑस्ट्रेलिया किंवा जर्मनी, नॉर्वे आणि आता पुढच्या महिन्यात टोरंटोमध्ये पण त्याचं स्क्रीनिंग आहे. पण आधी ज्या लोकांनी बघितलं, ज्यांनी काही रिव्ह्यूज दिलेत, त्यांनी काही मिस केलं नाही, त्यांना सगळं कळलं. कारण माझा सिनेमा ज्या गोष्टींवरती भाष्य करतो ते जगात सगळीकडे आहे. त्या प्रकारच्या अडचणी, त्या प्रकारचे प्रॉब्लेम सगळीकडे आहेत, तर ते लोकांपर्यंत कळले. अर्थात बर्लिनला जेव्हा आमचं स्क्रीनिंग होतं, वर्ल्ड प्रीमियर जेव्हा झाला, तेव्हा रेड कार्पेटवरती चालत असताना मी एन्जॉय करत होतो, मला मजा येत होती. आतमध्ये गेल्यानंतर जेव्हा आतमध्ये एक फोटो सेशन असतं, तिथे उभं राहिल्यानंतर मला जेव्हा कळलं की हे सगळे फॉरेनर्स आता उभे राहिलेले आहेत माझ्या सिनेमासाठी, ते आता क्युईंग करतायत आणि ते आता आत जाऊन बसणार आहेत, तिथे जे आलं होतं ना त्याला गोळा म्हणायचं, फुलपाखरं म्हणायचं, डायनोसॉर म्हणायचं का काय म्हणायचं मला माहीत नाही, पण मला काही सुचत नव्हतं. मी खूप असं काहीतरी पिळवटल्यासारखं वाटत होतं आणि मी खूप अस्वस्थ होतो की आता हे पब्लिक डोमेनमध्ये येणार आहे, आता लोक हे सगळं बघणार आहेत आणि आता काय होईल मला माहीत नाही. पण फिल्म सुरू झाली आणि प-, पहिले एक दो-, प-, एकाच मिनिटामध्ये पहिला जोक आहे सिनेमात, तिथे जेव्हा लोकं हसायला लागली तिथून सगळं रिलॅक्स झालं. मग मी रिक्लाईनवर बसल्यासारखा बसलो होतो साध्या खुर्चीत सुद्धा.